नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. 26 तारखेला म्हणजे उद्या 26 डिसेंबरला पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी अन्नपूर्णा जयंती पण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस असतो. अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच एक रूप आहे. भगवान शिवशंकरांची पत्नी म्हणजे पार्वतीने अन्नपूर्णेचं रूप घेतलं होतं. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्नधान्यात वास्तव्य करणारी अन्नपूर्णा देवी, जिच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडत नाही. आपलं घर हमेशा अन्नधान्याने भरलेलं असतं. अशा या अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेला आपण साजरा करायचा असतो. अन्नपूर्णेची पूजा अर्चा करायची असते. तर पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करावी, नैवेद्य काय दाखवावा, त्याचबरोबर या दिवशी काय करावं काय करू नये, अशा बऱ्याचशा गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर यंदाची मार्गशीर्ष पौर्णिमा ही 26 डिसेंबरला म्हणजे मंगळवारी आलेली आहे. सर्व पौर्णिमेच्या तुलनेमध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेचं महत्त्व अनन्यसाधारण मानलं जातं, कारण याच दिवशी अन्नपूर्णा जयंती पण असते आणि दत्त जयंती पण असते. कारण या महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातले देवी लक्ष्मीचे उपवास पण करत असतो गुरुवार, आणि त्यातली त्यात या महिन्याला अगहन महिना, अगहन मास किंवा केशव मास असं सुद्धा म्हटलं जातं. कारण या महिन्यामध्ये श्री हरिविष्णूंची पूजा केली जाते आणि श्री हरिविष्णूंची पूजा तिथे माता लक्ष्मी आलीच तर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते या महिन्यामध्ये. त्यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे गुरुवार पण करत असतो, मनोभावे उपवास करतो आणि पूजेची मांडणी देखील करत असतो. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं म्हणजे उद्या, आणि त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची, स्वयंपाक करून घ्यायचा आणि स्वयंपाक झाल्यानंतर किचन पूर्ण क्लीन करून घ्यायचा. तर या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची विशेष पूजा करायची असते. तर तुमच्या मंदिरामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेचीही पूजा करू शकता दुसऱ्या देवांबरोबर, नाहीतर किचनवरती केली अन्नपूर्णा मातेची पूजा तरी पण चालतं. गॅस तर आपल्याला पूजायचाच असतो, गॅसची पूजाही करायची असते या दिवशी. तर तुम्ही अन्नपूर्णा मातेला तुम्ही तुमच्या मंदिरामध्येही पूजू शकता किंवा किचनवरती सुद्धा पूजू शकता. तर माझी रोजची देवपूजा झालेली आहे आणि किचन क्लीन करून घेतलंय, पूजेसाठी काही सामान घेतलंय. तर अन्नपूर्णा देवी ही सगळ्यांकडं असतीच, तर लग्नाच्या वेळेस आपल्याला लग्नामध्ये सुद्धा माहेरून अन्नपूर्णा देवी ही देत असतात, त्यामुळे अर्थातच सगळ्यांकडे अन्नपूर्णा देवी ही असेलच. पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अन्नपूर्णा देवी उद्या म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती आहे, तर त्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकतात आणि तुमच्या मंदिरामध्ये तिची स्थापना करू शकता. तर आपल्या मंदिरामध्ये कोणते देव नसले तरी चालते, पण 5 देवांना मुख्य स्थान आहे. तर 5 देव कोणते? गणपती बाप्पा, अन्नपूर्णा देवी, कुलदेव, कुलदेवी आणि महादेवांची छोटी पिंड. तर महादेवांची पिंड पण अंगठ्यापेक्षा जास्त मोठी नसू नये, जास्त मोठ्या पिंडीला आपल्या मंदिरामध्ये स्थान नाही देऊ, कारण ती मान्य नाही आपल्या घरामध्ये. त्यामुळं अंगठ्यापेक्षा छोटी महादेवांची पिंड आपल्या मंदिरामध्ये कधी असावी. तर असं बोललं जातं आपल्या मंदिरामध्ये जास्त मूर्त्या, जास्त देव नसू नये, कारण त्यांची विधिवत पूजा रोज झाली जात नाही. त्यामुळं 5 देव मुख्य हे असावेतच. तर अन्नपूर्णा देवीची पूजा मी कशी करायची ते दाखवते. तर सगळ्यात आधी थोडेसे तांदूळ ठेवले मी आणि दिवा लावून घेतला. तांदळावरती दिव्याला स्थान दिलं, हळदी कुंकू वाहिलं. आता कुठलीही पूजा करायची म्हटलं की आपल्याला दिव्याच्या साक्षीने पूजा करायची असते. तर मी दिवा लावून घेतला आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची असते आणि मग बाकीची पूजा करायची असते. तर गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. मी रोजची पूजा केली त्यावेळेस आणि अन्नपूर्णा मातेचीही पूजा केली होती मी. तर मी अन्नपूर्णा माता आता इथं घेतलेली आहे किचनवरती. तर गॅसजवळ मी अन्नपूर्णा मातेची पुन्हा पूजा करून दाखवते तुम्हाला. आणि अन्नपूर्णा मातेला मी फक्त पाण्याने अभिषेक घातलाय, पाण्याने अंघोळ घातली. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना, अन्नपूर्णा मातेला आणि बाकीच्या देवांनाही पंचामृताने नक्की अभिषेक घालत जा. 8 दिवसातून 15 दिवसातून आपण सगळ्या देवांना आपण अभिषेक नक्की घालावा. असं केल्याने काय होतं, आपल्या देवांच्यामध्ये देवत्व टिकून राहतं आणि आपण पूजा केलेली देवापर्यंत नक्कीच पोहोचल्या जाते. त्यामुळं आता बघा, आपल्याला एखादी घरामध्ये मूर्ती आणायची असली देवाची, तर ती आपण जेव्हा खरेदी करतो तेव्हा फक्त ती एक मूर्ती असती, त्यामध्ये आपल्याला देवत्व आणायचं असतं, म्हणजे त्याची प्राणप्रतिष्ठा करायची असते. तर ती प्राणप्रतिष्ठा आपण अभिषेक घालूनच करत असतो, त्यामुळे आपण अभिषेक घालावा आणि मगच आपण देवाची स्थापना करावी. तर मी एका वाटीमध्ये तांदूळ घेतले, तांदळामध्ये हळदी कुंकू वाहिलं आणि अन्नपूर्णा मातेला त्यामध्ये स्थान दिलं. तर अन्नपूर्णा माता ही कधीही धान्यामध्येच ठेवायची असते, तशी कधीही ठेवायची नसते. एका वाटीमध्ये तांदूळ घ्या तुम्ही आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवा आणि त्यानंतर अन्नपूर्णा माता तुमच्या मंदिरामध्ये ठेवा आणि पूजन करा. आता कुठलीही पूजा करायची म्हटलं की आपण दिव्याच्या साक्षीनेच पूजा करत असतो. तर थोडेसे तांदूळ ठेवले, त्यावरती दिवा प्रज्वलित करून घेतला मी. दिव्याची पूजा झाल्यानंतर आता एका वाटीमध्ये मी तांदूळ घेतले, तांदळामध्ये अन्नपूर्णा माता ठेवली आणि नागिनीचे पानं ठेवलेत, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवले, हळदी कुंकू वाहिलं आणि आपण तांदूळ आणि अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे वाटीमध्ये. ती वाटी मी त्या तांदळावरती म्हणजे नागिनीच्या पानावरती ठेवून घेतली, अन्नपूर्णा मातेला स्थान दिलं. आता गणपती बाप्पा नाही घेतले मी इथं, कारण गणपती बाप्पांची सकाळच्या पूजेमध्ये पूजा झालेली आहे. तुम्ही इथं किचनवरती अन्नपूर्णा मातेजवळ सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांचं पूजन करू शकता. तर मी आधी पूजन केलेलं आहे गणपती बाप्पांचं, त्यामुळे इथं मी गणपती बाप्पा नाही घेतलेले, कारण कुठलीही पूजा करायची म्हटलं की आपण दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि गणपती बाप्पांची पूजा करायची असते, मग बाकीच्या पूजेला सुरुवात करायची असते, कारण पहिला मान गणपती बाप्पांचा असतो. प्रथम त्यांची पूजा करायची आणि मग बाकीची पूजा करायची. आता अन्नपूर्णा माता अर्धी तांदळाने झाकली इतपत आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे वाटीमध्ये आणि अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू वस्त्र घालायचं, फुल वाहायचं.
आता पहिले जे तांदूळ होते ते मी अर्धे पक्ष्यांना टाकले आणि अर्धे आपल्या धान्यामध्ये मिक्स केले. असं केल्याने आपल्या अन्नधान्यामध्ये वाढ होत असते. तर आपण अन्नपूर्णा माता ही एका वाटीमध्ये तांदळात ठेवायची असते. ते तांदूळ आपण महिनाभर तसेच नसते ठेवायचे, आपण ते 8 दिवसाला 15 दिवसाला नक्की बदलायचे. अर्धे पक्ष्यांना घालायचे आणि अर्धे आपल्या धान्यामध्ये मिक्स करायचे आणि त्या वाटीमध्ये पुन्हा तांदूळ भरायचे नवीन आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेला पुन्हा स्थान द्यायचं. तुम्ही 8 दिवसाला 15 दिवसाला तांदूळ नक्की बदला, पण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून तांदूळ बदलायचे आहेत. आणि तांदूळ कसा पाहिजे आपल्याला, तुटका तांदूळ देवांच्या पूजेसाठी अजिबात चालत नाही. तर देवांच्या पूजेसाठी आपल्याला नेहमी अखंड तांदूळ लागत असतो. तुमच्या तांदळामध्ये तुटका तांदूळ मिक्स असेल तर तुम्ही एखाद्या चाळणीने चाळा आणि तुटका तांदूळ तो काढून घ्या आणि अखंड तांदूळ तुम्ही पूजेसाठी वापरा. आता अन्नपूर्णा मातेची पूजा झाली, हळदी कुंकू वस्त्र घातलं, फुल वाहिलं, अक्षदा वाहिल्या. आता गॅसची सुद्धा पूजा करून घेतली मी, स्वास्तिक काढला छानपैकी असा, हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा व्हायच्यात. आणि किचनवरती तुम्ही अशी छानपैकी रांगोळी पण काढू शकता. त्यामुळे सकाळ सकाळ आपल्याला सगळा स्वयंपाक आवरून घ्यायचा, किचन एकदम क्लीन करायचं आणि मग गॅसची पूजा करायची. एका गृहिणीने कधी पण सकाळी उठल्यानंतर आपण किचनची म्हणजे गॅसची पूजा नक्की करावी. कितीही घाई असली आपल्या पाठीमागं तरी पण आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि मग बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची. असं केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही. आता गॅसची पण पूजा करून घेतली मी, छानपैकी रांगोळी काढली आणि धूप पण ओवाळायची अशी. तर आपण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी म्हणजे उद्या पौर्णिमेच्या दिवशी अशी अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आणि गॅसची पण पूजा करायची आहे. आणि मी अन्नपूर्णा देवीचा स्क्रीनवरती मंत्र दिलेला आहे, तो नक्की म्हणा तुम्ही. धूप दीप दाखवायचं आणि स्क्रीनवर दिल्याप्रमाणे हा अन्नपूर्णा मातेचा मंत्र आहे, हा म्हणायचा. तो मंत्र असा आहे, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षां देहीच पार्वती. आणि प्रार्थना करायची आहे, आई अन्नपूर्णे तू सदा पूर्ण आहेस, भगवान शंकराची तू प्राणवल्लभ आहेस, मला ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा दे. हे devi annapurna माते, तू माझी आई आहेस, भगवान महादेव माझे पिता आहेत, सगळे शिवभक्त माझे बांधव आहेत आणि सगळं त्रिभुवन माझं स्वदेश आहे. तुझी कृपादृष्टी हमेशा माझ्यावर माझ्या परिवारावर असू दे. माझ्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडू देऊ नकोस, अशी प्रार्थना अन्नपूर्णा मातेला करायची आहे. आणि कुठला मंत्र नसेल येत तुम्हाला तर अन्नपूर्णा देवे नम असा मंत्र म्हटला तरी पण चालतं. असा मंत्र तुम्ही म्हणा आणि पूजा करा. अगदी छोटी आणि सोपी पूजा आहे, पण ही अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने आपल्याला कितीतरी पटीने फळ मिळत असतं. आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही. तर आजकाल सगळीकडे गॅसच झालेत, गावाकडे पण गॅस झालेत आणि सिटीमध्ये पण गॅस झालेत. तुम्ही गॅसची पूजा करा आणि गावाकडे जर असाल तर गावाकडे तुम्ही चुलीची सुद्धा पूजा करू शकता.
चुलीची पण पूजा करायची आहे आपल्याला या दिवशी. तर हिंदू धर्मामध्ये सगळ्यात उच्च दान म्हणजे अन्नदान हे मानले गेले आहे. तर आपण अन्नदान नक्की करावं. अन्नदान आणि गोदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानले जातं. तर आपण अन्नदान नक्की करावं आणि आयुष्यामध्ये गोदान एकदा नक्की करावं. वर्षभरामध्ये आपल्या घरी काही कार्यक्रम होत नसतील तर आपण एखाद्या धार्मिक ठिकाणी अन्नदानासाठी पैसे द्यावेत किंवा धान्य घेऊन द्यावं अन्नदानासाठी. त्यामुळे आपल्या हातून अन्नदान हे झालं जातं. तर आपल्या अख्ख्या आयुष्यामध्ये आपल्याकडून अन्नदान झालं नाही तर असं बोलतात त्याला देवसुद्धा वरती लवकर स्थान देत नाही. गावाकडे अजून पण एक प्रथा चालू आहे. जो कोणी आजारी व्यक्ती असेल, वय झालेला असेल, त्याच्या आत्म्याला शांती नसेल मिळत, म्हणजे देवाघरी त्याला जागा नसेल मिळत, तो आजारी आहे आणि जागेवर खितपत पडलाय, आत्मा शरीर सोडत नाही, तर असं बोललं जातं. असं का होतं? तर त्याच्या हातून कधी अन्नदान हे झालेलंच नाही, त्यामुळं असं होतं असतं, देव त्याला वरती जागा देत नाही. त्यामुळं त्याच्यासाठी काय करतात, एका सुपामध्ये एका भांड्यामध्ये धान्य घेतात आणि त्या व्यक्तीचा हात त्या धान्यामध्ये ठेवतात आणि ते धान्य दान देतात किंवा गाईला खाऊ घालतात. असं केल्याने 15 ते 20 मिनिटांमध्येच त्या व्यक्तीचा आत्मा शरीर सोडतो आणि देवाघरी जातो असं म्हणतात. त्यामुळे आपण आल्या आयुष्यामध्ये अन्नदान नक्की करावं आणि आल्या आयुष्यात एकदा तरी आपण गोदान नक्की करावं. असं केल्याने आपल्याला कितीतरी पटीने फळ मिळत असतं आणि पापाची मुक्ती होत असते आपल्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.